शेतकऱ्यांसाठी पुन्हा महत्त्वाची बातमी. होय, आपण चार मोठ्या अपडेट पाहणार आहोत. चला पाहूया पहिली अपडेट. महसूल शब्दाचा समजून घेऊया अर्थ. शब्द चावडी. शब्दाचा अर्थ चावडी म्हणजे गावाचा पारंपरिक कारभार चालवण्याचे ठिकाण. इथे ग्राम अधिकारी, उदाहरण सरपंच, तलाठी गावातील बैठका घेतात, नोंदी ठेवतात आणि महत्त्वाचे निर्णय जाहीर करतात. कशासाठी उपयोग? गावातील कर वसुली, नोंदी ठेवणे, वादविवाद सोडवण्याचे बैठक ठिकाण. यानंतर आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. महसुली शब्दाचा समजून घेऊया अर्थ. साजा शब्दाचा अर्थ साजा म्हणजे तालुक्यातील 1 ते 15 गावाचा महसूल गट. प्रत्येक गावी स्वतंत्र ग्राम महसूल अधिकारी, तलाठी ठेवणे शक्य नसते, म्हणून जिल्हाधिकारी ठराविक खातेदारांच्या संख्येच्या आधारावर काही गावांचा एकत्रित गट तयार करतात. त्या गटाला साजा म्हणतात आणि त्या संपूर्ण साजासाठी एकच तलाठी, ग्राम महसूल अधिकारी काम पाहतो. अशा अनेक सांजापासून पुढे मंडळ तयार होते आणि त्यावर मंडळ अधिकारी काम पाहतात. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर चला मग पाहूया 3 नंबरची अपडेट. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, महसुली शब्दाचा समजून घेऊया अर्थ. शब्द आहे कुळ वहिवाट. कुळ वहिवाट वंशावळ, घराण्याची नोंद, कुलाची परंपरागत माहिती, कुळ घराण्याची परंपरा, नातेसंबंध व पिढ्यानपिढ्याची अधिकृत नोंद म्हणजे कुळ वहिवाट. कशासाठी उपयोग? वारसदार सिद्ध करण्यासाठी, नातेसंबंध स्पष्ट करण्यासाठी, सरकारी महसूल नोंदी तयार करण्यासाठी. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. शेतकरी बांधवांनो, 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी महसुली शब्दाचा समजून घेऊया अर्थ. शब्द आहे सातबारा. शब्दाचा अर्थ सातबारा म्हणजे जमिनीच्या महत्त्वाच्या नोंद, ज्याच्या जमिनीचा सर्वे नंबर, गट नंबर, क्षेत्रफळ, मालकाची नावे, पीक नोंद, भोगवटा माहिती अशी शेतसंबंधित सर्व माहिती नोंदलेली असते. कशासाठी उपयोग? जमीन कोणाची आहे हे सिद्ध करण्यासाठी, शेतीचे हक्क दाखवण्यासाठी, पीक नोंद पाहण्यासाठी, कर्ज, अनुदान, शासन योजनासाठी आवश्यक दस्तावेज असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.